जय शिवराय मित्रांनो, देशातील सर्वात कठीण परीक्षेत UPSCची गणना केली जाते. अनेकांचे IAS, IPS, Collector होण्याचे स्वप्न असते आणि ते स्वप्न तुम्ही UPSC परीक्षा दिल्यानंतर तुमचं पूर्ण होऊ शकतं. तर दरवर्षी लाखो उमेदवार UPSC परीक्षा देतात, पण काही मोजकेच परीक्षेत यशस्वी होतात. आता नुकताच UPSCचा एक निकाल लागलेला आहे. यंदा प्रयागराजच्या शक्ती दुबेने परीक्षेत आता अव्वल स्थान पटकावलेलं आहे, तर हर्षित गोयलने दुसरा आणि पुण्याच्या अर्चित डोंगरेने देशात तिसरा येण्याचा मान मिळवलेला आहे. UPSC परीक्षेत यशस्वी झालेल्या उमेदवारांना त्यांच्या रँकनुसार उमेदवारांना भारतीय प्रशासकीय सेवा म्हणजे IAS, त्यानंतर भारतीय पोलीस सेवा IPS आणि भारतीय परराष्ट्र सेवा म्हणजे IFS आणि इतर केंद्रीय सेवांमध्ये नियुक्ती मिळते. निवडलेल्या उमेदवारांना प्रथम लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासन अकादमी म्हणजेच LBSNAA Mussoorie येथे ट्रेनिंगसाठी पाठवले जाते. तिथे त्यांना प्राथमिक शिक्षण दिले जाते. तेथील प्रशिक्षण सुमारे 3 ते 4 महिने चालते. या काळात उमेदवारांना स्टायपेंडच्या स्वरूपात पगार मिळू लागतो. पण पगार किती आणि कधी मिळतो? तर बघा, उमेदवार LBSNAA म्हणजे या अकॅडमीमध्ये जॉईन झाल्यानंतर, त्यांनी ती अकॅडमी जॉईन करताच तिकडे ट्रेनिंगला गेल्यानंतर त्यांना मूळ वेतन आणि भत्ते मिळण्यास सुरुवात होते. पहिल्या महिन्याचा पगार अनेकदा प्रशिक्षणाच्या पहिल्या महिन्याच्या शेवटी किंवा दुसऱ्या महिन्याच्या सुरुवातीला बँक खात्यात जमा केला जातो. प्रशिक्षणादरम्यान उमेदवारांना दर महिन्याला सुमारे 55 ते 60 हजार रुपये पगार मिळतो. बरं, आता ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर किती पगार मिळतो? तर बघा, जेव्हा हे उमेदवार म्हणजे UPSC pass झालेले, प्रथम आलेले किंवा UPSCमध्ये सिलेक्ट झालेले उमेदवार लाल बहादूर शास्त्री अकॅडमी मसुरी येथे ट्रेनिंग घेतात. ट्रेनिंग घेतल्यानंतर हे उमेदवार त्यांचं प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर पोस्टिंगसाठी जातात, तेव्हा त्यांचे वेतन 56,000पासून, 56,000 रुपयापासून लेवल 10 पे ग्रेड सुरू होते. यामध्ये HRA मिळतो, TA, DA इत्यादीसह सुरुवातीचा इन हँड पगार त्यांचा 70,000 ते 1 लाख रुपयापर्यंत असतो. याशिवाय उमेदवारांना म्हणजे निवड झालेल्या उमेदवारांना घर, गाडी, नोकर, फोन बिलसह इतर अनेक सुविधा दिल्या जातात. तर तुम्हाला माहीत असेल, महाराष्ट्रामध्ये पूजा खेडकर ही महाराष्ट्राची आहे. तिचं UPSCमध्ये सिलेक्शन झालं होतं. ती ट्रेनिंगलासुद्धा पुण्याला होते. मात्र तिने त्यावेळेस तिचा उतमास दाखवला. तिने जे जे काय केलेले, काय केलं तिनं परवानगी नसताना स्वतःच्या गाडीवरती लाल दिवा लावला आणि यानंतर तिचा सगळा भांडाफोड झाला आणि तिने जे जे काय काळे बाजार केले होते ते सर्व समोर आले आणि आता तिच्यावर अटकेची टांगती तलवार आहे. तर असं असा प्रकारे तिने या UPSCमध्ये फ्रॉड केलेला आहे. तर विषय हा वेगळा आहे पूजा खेडकरचा. तर आजचा महत्त्वाचा विषय होता की UPSC झालेल्यांना, UPSCमधून जे काही उमेदवार पास होतात त्यांना पहिला पगार किती मिळतो, तर त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सर्वांपर्यंत पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.